Morning guys, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज सकाळ सकाळी मी तुम्हाला सांगतो ब्लॉग शूट करायचं झालं नाही माझं, कारण की मी उठलो आणि फ्रेश झालो, मग चहा घेतला आणि लगेच लागलो कामाला. हे झाडं जी दिसतात ना कोणा, तर त्या झाडांची झाडं लावताना जे त्यांना सपोर्टसाठी काट्या लावल्या होत्या ना बांबूच्या, त्या तशाच होत्या. मग ते बांधलेलं होतं प्लास्टिकचं ना, त्यामुळं ते झाडांना असं इजा करत होतं. त्यामुळे मला हे आता काढायची गरज होती. त्यामुळे आज वेळ मिळाला, त्यामुळं पहिला ते काम करून घेतलं. तर आता आज आम्ही सगळे रेडी झालो आहे बघा, आणि रंगपंचमीचं शूट आहे करणार आहे आम्ही आज सगळेजण. तर आता आवरले बघा, पांढरा कुर्ता त्यासाठी घातला आहे. आणि तुम्ही म्हणत असेल की पांढरा कुर्ता कशाला घातला, तर रंगपंचमीचं शूट करणार आहे आज आम्ही सगळेजण. आणि इकडं बघा आता शूट चालू आहे दिदीचं. तर आम्ही आलो होतो इकडं ह्या झाडांपाशी कोणा. तर चला आता शूट करून घेतो पटकन आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळात.
गाईज बघा मेंढरं कशी चालल्यात आणि ही कष्टाळू ही खरी माणसं म्हणायची. ऊन ताण पाऊस कशी इमानदारीने काम करतात आणि खात्यात, तर ह्याला म्हणायचं खरं माणूस. एक शेतकरी आणि एक हे आपले. तशी तर फौजी आपले फौजी भाऊ आहेतच, पण हे पण ह्यांना पण लय म्हणजे हे केलं पाहिजे. किती छान आहे ऊन बघा किती कडक पडलंय. सिया विहान पण बघायला आले आणि मेंढरं असं बघून सर आपल्याला हुडकून पण मिळणार नाही, लाईन अशी चाललेली.
आणि गाईज,
म्हणून म्हणलं चला आता आल्यात दारात तर एक त्यांचा सीन घेऊया, तेवढीच आठवण राहत्या.
दादा, आई आई, जेव्हा आपण शेताकडे येताना ना तिथं मेंढरी आली होती काय लाईन मध्ये, त्यांना आम्ही हात लावला गाडीवरूनच.
चला हां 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 चला.
आणि
हा तुमच्या पक्ष्यांचं नाव काय रे?
अरे होली के
तिला दे, सियाला दे.
कळलं तुला?
काय बघा इकडं आमचं चालू आहे आता रंगपंचमीचं शूट. आणि बघा सगळ्यांनी आता कलर लावलाय मस्त. आणि ही छत्री बघा का आणल्या सांगतो तुम्हाला. छत्री ऊन एवढं पडायला लागले उन्हाळ्यात सुरुवातीलाच बघा. अजून आता उन्हाळा स्टार्ट पण झालेला नाही आणि ऊन एवढं कडक पडायला लागल्यात. वाजल्यात आता 11 गाईज, आणि असं ऊन पडलंय की दोन अडीचचं ऊन असल्यासारखं एवढं कडक ऊन आहे. तर फोन गरम होते ना, त्यासाठी छत्री आम्ही येतानाच घेऊन आलो होतो. तर शूट चालू आहे बघा तिकडं. आता आमचं इकडं गावामध्ये शूट होतं ते कंप्लीट करून आले आणि इकडं आता लॉनमध्ये करावं. तिकडं बघा आजे कलर लावा लागलाय.
आता म्हणे तिची वाडी म्हणे.
हां हां घ्यायला आपण घ्या सीन म्हणून तोडलं जरा असं, आणि नाही तर चावा येणार नाही.
हा बस बस.
तिकडं विहान बघा, इकडं विहानचं काय चालू आहे बघा.
असं पण लावते,
तिकडं उसाला पाणी सोडलंय तर ते बगळे आल्यात, तर बगळ्यांना बघायला गेलाय.
असं लावते.
कोण आहे, कोण आहे विहान?
अगं भांग आणि पाहिलंय, आता हिला पण लावणार आहे.
चल, असंच बाहेर आहे तुझा व्हिडिओ.
पक्षी.
अगं, बुजू नको की.
डक्की नाही आहे.
कशासाठी? भांग.
पक्षी आहे पक्षी. त्याला टोपी रुमाल बांधलाय तरी सारखं रुमाल काढून टाकते. <laughs> केस कापल्यात ना, त्यामुळे ऊन लागायला नको म्हणून त्याला सारखं बांधायला लागलं दीदी तिकडं बघा. आणि ते सारखं काढून टाकते, 5-5 मिनिटाला काढून टाकते. आणि या बघा, कलर घेऊन सारखं कलर लावत बसले बघा. अ, आला बघ, आला बघ. <laughs> आता कसं सावली होत्या.
आता ह्याला काढलं तर ह्याला मी आजीकडे सोडलं.
आजीकडे सोडणार म्हणते मम्मा. सोडू दे काय मग?
आले.
तिकडं पुढं शूट झालं. आम्ही आता चाललोय गव्हामध्ये शूट करायला, कारण की गाण्याचं शूट आहे म्युझिक व्हिडिओचे. तर ते इथं गव्हामध्ये मस्त येतील रंगपंचमीचे, त्यासाठी आम्ही आता गव्हामध्ये आलो. तर आपल्या शेतामध्ये बघा, असं भारी आता लोकेशन मिळायला लागलं आम्हाला गहू तेन पेरल्यामुळं. परत नंतर गहू तेन काढल्यानंतर मग काय एवढं जास्त इथं शेतात करता येणार नाही. तर हाय तर त्याचा उपयोग करून घेऊया म्हटलं आम्ही, हे का नाही?
तर आता आज खास आम्ही 2 दिवस निवांत शेतात आलो यार राहायला. काल तर बघितलं असेल तुम्ही, रात्री इथंच होतो आम्ही. आणि सकाळी तुम्हाला व्हिडिओ मिळणारच आहे. प्रसन्न वातावरणाचा मी केलाय थोडासा व्लॉग सकाळच्या वातावरणाचा, ते पण मिळेल बघायला. आणि आता आम्ही एन्जॉय करतो, ती पण बघत राहा. छान छान मिळणार आहे बघायला. चला. आता किती वाजले अतुल? किती वाजता लागला होता तुम्ही? 9ला है ना? मी आली 12च्या.
10ला.
मी 12 वाजता आली ना आवरून. तर काका गेले गावाला, आज काका नव्हते शूटमध्ये. मग सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, सगळ्यांचा नाश्ता झाला आणि त्यानंतर आता बघा 2ला शूट संपलं आमचं. 10ला सुरू झालं होतं, 2ला संपलं. अजून बघूया, जर झालं वेळ मिळाली तर थोडं होणार कॉमेडी व्हिडिओचं. तर आता 2 वाजता जेवायला बसल्यात सगळे. बघा इकडं, इकडं दीदी बसल्या, बाळ बसलंय इकडं.
कढी लय भारी झाली. आम्ही
हा त्या की मग चांगलं झाल्या म्हणून तर आज. हा हा थोडं टाकायचं.
नाही, जरा भातात टाकायचं.
हा, आज कढी भात, ए आज कढी भाताची मजा घ्यायची. हा.
आता सोडून खाऊ नका.
छान वाटते का नाही रे? ए, कढी भात छान वाटते.
हे लय भारी.
अतुल, चांगलं वाटलं ना?
चिप्स काय भरा की.
इकडे इथे या.
गाईज बघा इकडं यांचं झालाय मस्ती बघा. कलर खेळायला लागला का आता. पाईप लावली होती तर सगळे भिजले बघा. मम्मीने भिजवून काढले सगळ्यांना. आणि विहान सिया पण बघा एकदम त्यांना असं मस्ती सुद्धा लागल्या ते बघ. हा, इकडं मम्मी बघा गाणं काय म्हणा लागले.
जाते हैं होली के दिन एक दिन खिल
हे ही भारी ना.
मम्मीला भिजव, मम्मीला अजय. इकडे बघा आमचं काय चालू आहे. ह्यांना ह्यांची मजा मस्ती पण चालू आहे आणि रंगपंचमी पण सेलिब्रेट केली आणि लॉनला पण पाणी मारायचं होतं, तर ते पण काम कंप्लीट झालेलं आहे.
लॉन
हा, तर आता
मामा, लॉनला पण होळीची हौस आहे, पण लॉन पण मी जायला लागले.
<laughs> हे बघा सिया काय म्हणते. तर आता हे पाणी भाजीपाल्याला पण मारायचं होतं, चालू करायचं होतं. आता मारेल भाजीपाल्याला मम्मी पाणी. इकडं लॉनचं झालं की मग तिकडं भाजीला मारेल.
आता ही लॉनला फुल करणार, उन्हाळ्याचा दिवस आहे ना, लॉनला फुल करते आणि मग भाजीपाल्याला मारते.
खायसाठी काढ. हे दिसायला मोठे असतात झाड आहे ना.
आपलं वाढ चांगली झाली.
वाढ चांगलं आहे, दाणं पण आहे चांगली हो.
हे बघा गाईज, किती मोठी वाढ आल्या बघा.
आणि तर ते पण चांगलं आले.
आणि फुटवा बघा किती फुटले एका नावाचे.
आपण हे कट नव्हतं केलं, कट केलं नव्हतं.
हा नाही, हे फुटवा बघा, तसेच ती पण आहे.
काय झालं? तर गाईज बघा,
पहिला भोपळा आहे.
चला आता जातो.
तर गाईज बघा, आता आमचा 2 दिवसाचा आपल्या फार्म हाऊसवरचा सफर आता संपलेला आहे. आता आम्ही निघते घरी. सगळेजण इकडे तयारी करायला लागले सामान न्यायचे, परत कपडे वगैरे आहेत आता धुवायचे, 2 दिवसाचे कपडे आता तिकडे जाऊन धुणार. सगळं सामान आहे. चला आता तुम्हाला दाखवतो.
आणखी चाल. आता नाही होतो नाही.
सामान बघा किती भरले, सगळं सामान हे पोत्यामध्ये भरले बघा.
बंद आलं की नाही
कपडे वगैरे, लहान मुलं असल्यामुळं काय कपडे जास्त आणायला लागतात त्यांना.
सगळ्यांचे कपडे. बर.